नमस्कार ताई.
नमस्कार, मी मेघा बंगाळे. माझ्या ब्रँडचं नाव आहे मेघा बॅग्स. आपलं पुण्याची ब्रँड आहे, जवळजवळ पंधरा वर्ष झाले आहेत. या बॅग आहेत व्हेजिटेबल फ्रीज बॅग. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या ठेवल्या की त्या दहा ते बारा दिवस पिवळ्या नाही पडणार. फळभाज्या पंधरा ते सोळा दिवस, अद्रक, हिरव्या मिरच्या, लिंबू आणि फुलं एक महिना याच्यामध्ये फ्रेश राहतात. वॉशेबल आहे, रियुजेबल आहे. तीन साडेतीन वर्ष तुम्ही एक बॅग वापरू शकता. त्याच्यामध्ये टोटल दोन सायझेस येतात, एक दीड किलो आणि एक किलो. याच्यामध्ये आपला सेट येतो दीड किलोच्या दोन बॅगा, एक किलोच्या तीन बॅगा आणि डीप फ्रीझरची एक बॅग. असा टोटल सहाशेचा सेट असतो आपला सहा बॅगचा. जर तुम्हाला सिंगल बॅग जर घ्यायची असेल दीड किलोची तर एकशे चाळीस रुपयाला येते. साडेतीन चार वर्ष लाईफ आहे. एक दोन भाज्या एकत्र पण ठेवू शकता. एक किलोची बॅग घेतली तर एकशे वीस रुपयाला पडते. डीप फ्रीझरची बॅग तुम्हाला शंभर रुपयाला पडते. डीप फ्रीझरमध्ये तुम्ही हिरवे मटार, खोवलेलं ओलं नारळ, स्वीटकॉर्न, आवळा कॅन्डी वर्षभराकरता स्टोअर करा. रवा, मैदा, तीळ, ड्रायफ्रुट्स ठेवा, फ्रीजच्या बाहेर जाळं नाही पडणार. आपलं दुसरं प्रोडक्ट आहे सिल्वर बॅग. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही चांदीच्या वस्तू, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी ठेवली की ती काळीच पडणार नाही. त्याच्या आतमध्ये प्रोसेस फॅब्रिक आहे. एक दोन गोष्टी तुम्ही एकत्र पण ठेवू शकता. जसं की आता हा सेट आहे, तर या चौदा बाय चौदाच्या साईज मध्ये आपण या सगळ्या गोष्टी एकत्र ठेवणार. ठेवताना पण त्या व्यवस्थित ठेवल्या जातात, इझिली तुम्हाला कॅरी करता येते. त्याच्यामध्ये तुमच्या चांदीची ताटं, वाट्या, पेले, चमचे, आर्टिफिशियल ज्वेलरी अजिबात काळी पडणार नाही. तिसरं प्रोडक्ट आपलं आहे ग्रो बॅग. हे बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे. नऊ ते दहा वर्ष लाईफ आहे. त्याच्यात तुम्हाला डायरेक्ट माती टाकायची आणि झाड लावायचं. त्याच्यात मुळांना ब्रिदिंग करता येते, जी प्लास्टिक सिमेंटच्या कुंड्यांना करता येत नाही ब्रिदेबल. याची प्राइस आहे एकशे वीस रुपये. त्याच्यात टोटल आपण पंच्याहत्तर सायझेस बनवतो.
तुमचा नंबर सांगाल का, कॉन्टॅक्ट नंबर मला?
माझा नंबर आहे पाच वेळा आठ two zero eight six nine.
Okay, तुमचं नाव ताई?
माझं मेघा बंगाळे.
ओके, तर मैत्रिणी नक्कीच ताईंचा नंबर दिलेला. ऑनलाईन सुविधा तुमच्याकडे आहे ना ताई?
आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. Just mega vegetable fridge bag टाका, तुम्हाला घरपोच मिळणार.
ओके, चालेल, thank you.
Thank you.